30, 40, 51, 151. बोला 151, 151, 151. चला 52, 55, 60. बोला 61 रुपये.
वाच ना.
चला 62, 65 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 200 रुपये. चला 201 रुपया, 201, 201, 201, 201, 201. नको हळू. काय गिर काय काय मंडी. चला 201 फिरोज, 201, 201, 201. चांगला आहे. चला 200,
अरे मान ना बाबा, पाच काय खपत नाही, 20 रुपये 16 रुपये थोडा देतात.
210 रुपये, 210.
माहिती.
चला 41, 40, बोला. चला 111, 21, 25, 30, 40, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 65, 70, 80. बोला 180. बोला 181.
फ्लॉवर शेडला आहे, आलो ना.
बोला 181.
हा, बोल ना.
जयराम.
आहे आहे फ्लॉवर शेडला.
बोला 181. बोला 181, 82, 85, 90, 190, 190. काय झालं आज? पडली का
नाही नाही, कोण म्हणत तो?
नाही? बोला 190. बोला 190, 190, 190. बोला 15 एमला. बोला बोला 151, 52, 55, 60 रुपये. बोला 61 रुपये, 165 रुपये, 70 रुपये. बोला 170 रुपये, 75 रुपये, 80 रुपये. बोला 180. बोला 81. बोला 81, 181. नको. काय झालं यार, पडली काय? 181.
पाय पडली.
बोला 181, 181 करा येऊ शकत नाही. पडलेली तर सकाळी मला सवाच कळली. मी आता म्हणलं बरोबर आता घेत असेल गिरायक. बोला कोणतं रोकड नाही.
चला 10, 20, 30, 40, 50, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 65, 70, 75, 80, 81. चला 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 90 रुपये, 91 रुपये. हा, 91 रुपये. 203 का रे. 110 रुपये, 120 रुपये, 120 रे. संपत चांगलं लवकर चल. बोल रे.
मांडा ना 80 रुपये.
चला 80 रुपये, 100 रुपये. चला 100, 105, 110, 120, 25, 30, 40, 51, 152, 55, 60 रुपये.
105 मांडा.
हा, 160 रुपये. देखो अमर. चला देऊन शेट 160 रुपये. संपत कुठं मागला रे? किरण 160 रुपये. पाचच आहेत. 61 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 180 रुपये, 100 रुपये, 120, 10, 120, 25, 30, 35, 40, 51, 151, 52, 55, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये. हो करू का इथं? 180 रुपये. 31, 32, 35, 35, 135, 135, 40, 140, 41.
तुला हा हा, तेच ना.
तुला 250 दिले, तुला सत्कार केला तुला.
नाही नाही, 251 ना.
151 रुपये दिले. 151 कर आदर बोला. 151 कर याला वय बरं. बोला चला 50, 60, 70, 80, 100. बोला 100 रुपये. 101, 102, 105, 110.